शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी ॲग्रिकॉस Deepak Dilip Mane Patil, development officer, USK Agro Sciences, Nashik. तर आज आपण वावी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक या गावातील एक प्रगतशील शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये आपण आहोत. तर या प्लॉटला USK agro सायन्सेसचं सुपर साईज गोल्ड हे डिपिंगसाठी वापरलेलं आहे. म्हणजे अगदी फ्लॉवरिंगपासून ते थर्ड डिपिंगपर्यंत याचा वापर केलेला आहे. तर एकंदरीत त्यांना कसा फायदा मिळाला आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, तुमची ओळख सांगा,
नमस्कार साहेब. माझं नाव माणिक बाळकिसन जगताप, राहणार वावी टुची, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
तुमचा मोबाईल नंबर.
9021348021.
अच्छा, ठीक आहे. तर तुम्ही या तुमचा जो प्लॉट आहे या प्लॉटला USKचं कोणतं उत्पादन वापरलेलं आहे?
हे super size gold.
super size Gold वापरलेलं आहे.
हां, सुपर साईज गोल्ड USKचं.
अच्छा, म्हणजे सुरुवातीपासून फ्लॉवरिंगपासून तुम्ही कसा त्याचा वापर केला आपण?
कळी डीपपासून, ज्यावेळेस पहिली डिपिंग करतो ना आपण, त्या कळी डीप, हां, कळी डिपिंगपासून याचं आमची सुरुवात होती.
अच्छा, कळी डिपिंग पासून तुम्ही वापर केलेला आहे. अच्छा अच्छा,
तर पाणी उतरेपर्यंत मग त्याची
म्हणजे कळी डिपिंग प्लस आपले फ्लॉवरिंग मधले 4 स्प्रे आणि फर्स्ट, सेकंड आणि थर्ड डिपिंग.
4 स्प्रे,
अगदी बरोबर आहे.
थर्ड dipping, थर्ड dipping.
साधारणपणे तुम्हाला वर्षामध्ये किती लिटर तुम्हाला सुपर साईज गोल्ड लागतं?
हे कमीत कमी 12-1 लिटर खातो मी. म्हणजे
12 लिटर तुम्हाला या प्लॉटला लागतं. टोटल आपलं क्षेत्र किती आहे बागेचं?
बागेचं माझं 5 एकर
5 एकर क्षेत्राला तुम्हाला किमान 10 ते 12 लिटर तुम्हाला सुपर साईज गोल्ड लागतं.
लागतं वर्षासाठी. हा,
ठीक आहे. तर एकंदरीत तुम्हाला कसा फरक मिळाला, रिझल्ट कसा वाटतोय तुम्हाला?
मला टोटल आता हे चौथं वर्ष आहे साहेब.
अच्छा, चौथ्या वर्ष, 4 वर्षापासून तुम्ही आज हे 5वं वर्ष आहे.
4 वर्षापासून हे जेव्हा आमच्या याच्यात आलं सानिध्यामध्ये, आणि तिथून पुढे जी आम्ही सुरुवात केली तेव्हापासूनच माझे बाग अतिउत्कृष्ट बनायला लागले.
हा, अच्छा, ठीक आहे. अच्छा अच्छा, हा, अच्छा, ठीक आहे.
पॉईंट म्हणल्यानंतर तर पॉईंटचा विषयच नाही. कोणी आला तर तो शांत राहून जातो, तुम्ही काय केलं हे आधी विचारतो.
अगदी अगदी अगदी. म्हणजे सुपर साईज गोल्डची कमाल आहे.
एवढी कमाल आहे.
या ठिकाणी आपण घड पाहू शकतोय की कोणताही जर घड बघितला तरी ही मण्यांची संख्या पाहू शकतोय, त्याचबरोबर टोटल घडाची लेंथ की असेल किंवा मण्यांची साईज आणि फुगवण ही चांगल्या प्रतीची मिळालेली आहे.
पुढे त्याच्या मला घर दाखवा, घर दाखवा,
कोणताही घड आपण जर बघितला या ठिकाणी पाहू शकतोय आपण.
तोडून मोडून दाखवा, घर दाखवा,
अगदी हा जर मणी आपण बघितला तर या ठिकाणी आपण
खाली मोडा, तुकडा करा, काकडीवाणी शोधतो.
हे ठीक आपण पाहू शकतोय. म्हणजे गर हा पूर्ण भरलेला गर आहे याच्यामध्ये पाहू शकतोय आपण. तर तुम्ही जे सुपर साईज गोल्ड वापरलंय ते वापरून तुम्ही समाधानी आहात का?
पूर्ण समाधानी आम्ही याच्यामध्ये.
अच्छा अच्छा, ठीक आहे. तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
शेतकऱ्यांना हाच सल्ला आहे का तुम्ही जर हे सुपर गोल्ड जर कधी वापरायला सुरुवात केली ना, म्हणजे जे पॉईंटचे रान आहे त्याच्यासाठी, तर तुम्ही सुरुवातीपासून जर हे केलं ना तर निश्चित तुमचा फायदा होईल.
अगदी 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 अगदी. ठीक आहे. आणि एक सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे घडाची लवचिकता आपण पाहू शकतोय आणि मण्यांची देठाची जी काही पकड आहे ती देखील खूप चांगल्या प्रतीची आहे.
खूप लवचिकता, खूप चांगले
जर का आपल्याला किपिंग क्वालिटी जर चांगली मिळायची असेल तर तुम्ही 100% सुपर साईज गोल्डचा वापर केलेला आहे.
बघायचे. सुपर साईज गोल्डचा वापर करा.
आणि एकंदरीत मगाशी आपण घड बघितला की मणी जर आपण तोडला तर कट्ट करून ह्याचा आवाज येतोय, काकडीवाणी.
काकडीवाणी
अगदी खूप चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आहे.
तुकडं होतं,
म्हणजे कॅल्शियमची लेवल असेल, लवचिकता असेल, या सर्व गोष्टी तुम्हाला मिळालेल्या आहेत.
हा, त्याच्यामधून मिळालं.
ठीक आहे. तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
शेतकऱ्यांसाठी हा सल्ला का त्यांनी हा सुपर गोल्ड साईजचा वापर त्यांनी केला पाहिजे.
ठीक आहे. तर ज्या शेतकऱ्यांना ह्या प्लॉटसारखं जर का साईज असेल किंवा जे इलॉंगेशन जे आहे ते जर का मिळवायचं असेल तर निश्चित अर्थानं USK agro सायन्सेसचं सुपर साईज गोल्ड वापरून त्यांनी स्वतःचा फायदा करून घ्यावा, शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तुमचं पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद.